पांगरी ग्रुपवर काहीही पोस्ट करणार नाही.
अण्णाच्या विरोधात.
अण्णाच्या विरोधात एकही पोस्ट करणार नाही.
अण्णाशिवी
अण्णाशिवाय पर्याय नाही.
हां, माझी झाली ती
माझी झाली ती चूक झाली.
हां, इथून पुढे मी असली चूक
नाही, इथून पुढं नाही ग्रामपंचायत अण्णाच्या त्यांच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
हां, हे मी हातोजोड.
जोडलेत ना.
जोड जोड अरे 15 लाख येते.
अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
दादागिरी दात नाही धरायचं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पांगरी ग्रुपवर काहीही पोस्ट करणार नाही.
अण्णाच्या विरोधात.
अण्णाच्या विरोधात एकही पोस्ट करणार नाही.
अण्णाशिवी
अण्णाशिवाय पर्याय नाही.
हां, माझी झाली ती
माझी झाली ती चूक झाली.
हां, इथून पुढे मी असली चूक
नाही, इथून पुढं नाही ग्रामपंचायत अण्णाच्या त्यांच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
हां, हे मी हातोजोड.
जोडलेत ना.
जोड जोड अरे 15 लाख येते.
अण्णाच्या विरोधात पोस्ट करणार नाही.
दादागिरी दात नाही धरायचं.